हा पेपरचा लगदा आहे आपला.
जो मगाशी आपण बघितला कसा तयार केला जातो.
आता हो बघितला. हां, तर तो मळतात, जशी आपण माती मळतो गावी गणपतीची, त्याचप्रमाणे तो मळतात.
ओके, अच्छा अच्छा,
मग आता हे सहा फुटाची मूर्ती आहे, धड आहे.
मूर्तीचं धड आहे.
हो, आता खूप जणांचा, बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की पेपरची मूर्ती म्हणाली किती नाजूक आहे, पण ही मजबूत आहे.
ओके, अच्छा, ओके.
तरी बारा फुटाच्या मूर्तीचा साचा आपण हा बनवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कसं आहे की जी मूर्तीची पोझिशन पाहिजे आपल्याला त्याचप्रमाणे आपल्याला ही साचा साचा आपल्याला बनवून घ्यावा लागतो.
ओके, बरोबर, अच्छा,
फॉर एक्झाम्पल, आता मूर्तीचा मूर्तीची पोझिशन अशी असेल आणि आशीर्वाद असा असेल तर आपल्याला पहिला हा आशीर्वाद आशीर्वाद बनवावा लागेल, असा हात बनवावा लागेल.
बरोबर, ओके.
मग
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेच मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, टायटलवरनं तर तुम्हाला कळलंच असेल की हा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. तर हो, आज आपण Kagadi lagdyachya murtya बनवणाऱ्या मंगलमूर्ती आर्ट्स या कारखान्याला भेट देणार आहोत. हा व्हिडिओ लवकर बनवण्याचं कारण एवढंच आहे की ह्या कागदी लगद्याच्या मूर्तीला बनण्यासाठी फार वेळ लागतो. कशासाठी लागतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आणि जर वेल इन ॲडव्हान्स म्हणजे आत्ताच या एप्रिल मेमध्ये जर तुम्ही ऑर्डर दिल्या तर नक्की गणपतीपर्यंत आपल्या ऑर्डर्स तुमच्यापर्यंत फुलफिल केल्या जातील, म्हणजेच तुमची गणेश मूर्ती तुमच्यापर्यंत दिली जाईल. म्हणूनच हा व्हिडिओ आपण लवकर बनवत आहोत. तर ही मूर्ती कशी बनली जाते या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, मी आकाश अंकुश कांबळी. मंगलमूर्ती आर्ट्स हे आपल्या चित्रशाळेचं नाव आहे. परळमध्ये आपली चित्रशाळा आहे, परळ भोईवाडामध्ये. गेल्या वर्षी आपली जी तुम्ही व्हिडिओ बघितलात त्याच्यामध्ये आपण शाडू मातीच्या मूर्त्या बनवल्या. एक अठरा इंचापासून दीड फुटापासून तीन फुटापर्यंतच्या आपण मूर्त्या बनवत आलो आहोत. पण यावर्षी आपण पेपरच्या मूर्त्या चालू केल्या आहेत. चार फुटापासून एक बारा फुटापर्यंतच्या आपण मूर्त्या बनवत आहोत.
नमस्कार, मी गणेश राणे. मी भांडूपमध्ये बरीच वर्ष गणपतीचा हा मूर्तिकाराचा असा व्यवसाय करतो. दुसरं प्रॉब्लेम म्हणजे असा की माझ्या पारंपरिक म्हणजे पंजोबा आजोबापासून हे कार्य करत आले आणि आकाश कांबळी याचे चुलते लहू कांबळी आणि अंकुश कांबळी हे माझे जुने परम मित्र आहेत आणि त्याला सांगून की बाबा आपण पर्यावरणपूरक मातीचे आणि इको फ्रेंडली पेपरचे गणपती, त्याची आणि आमची पण इच्छा होती ती पूर्ण करून या भांडूपमध्ये मूर्ती इको फ्रेंडली म्हणजे आम्ही हे बनवायला घेतल्यास आकाश कांबळी आणि त्यांना माझा शंभर टक्के हजार टक्के सहकार्य असेल. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असतील मंडळांना म्हणा, घरगुती म्हणा किंवा सार्वजनिक मूर्त्या म्हणा, तर इथे एक फुटापासून त्या बारा फुटापर्यंत पी ओ पी आपल्या मातीच्या आणि पेपरच्या इको फ्रेंडली मूर्ती भेटतील.
नमस्कार मित्रांनो, आता आपण कागदी मूर्ती कशी घडते हे बघणारच आहोत.
बरोबर.
त्याचप्रमाणे साचा, मूर्तीचा साचा कसा बनला जातो, कागदी मूर्तीसाठी जो साचा लागतो, जी डाय लागते, त्याचं मेकिंग कसं आहे ते आता आपण बघत आहोत.
बरोबर,
तर हे आपलं चेहऱ्याचं काम चालू आहे, चेहरा साच्याचं काम चालू आहे.
नक्कीच. ओके, तर हा चेहरा आधी आपल्याकडे रेडी होता आणि त्याच्यावरच आपण ही आता नवीन डाय बनवतोय, बरोबर ना?
हो हो, बरोबर
कागदी लगदा कसा तयार केला जातो ते तर आपण बघणार आहोत, पण सर्वात पहिले आपण डाय बघणार आहोत.
बरोबरच, नक्की नक्की.
तर ही फायबरची डाय बनवतोय आपण.
हो, फायबरची डाय बनवणार.
आपल्या गावाला जेव्हा मूर्त्या बनवतो मातीच्या, त्यावेळेला जी डाय वापरतो ती पी ओ पीची आहे.
हो हो हो, पी ओ पीची असते,
ओके, तर याच्यासाठी ही फायबरची डाय डाय बनवतो आपण.
फायबरची डाय आपण बनवणार आहोत. हां,
तर तिथे काही आता डाय तयार झालेले आहेत.
ही एक फायबरची डाय आपली, ही एक बारा फुटाच्या मूर्तीचे साचे हा.
ओके,
तर ह्याच्यामध्ये कसं आहे की जी मूर्तीची पोझिशन पाहिजे आपल्याला त्याचप्रमाणे आपल्याला ही साचा साचा आपल्याला बनवून घ्यावा लागतो.
बरोबर, ओके, बरोबर, अच्छा,
फॉर एक्झाम्पल आता मूर्तीचा मूर्तीची पोझिशन अशी असेल आणि आशीर्वाद असा असेल तर आपल्याला पहिला हा आशीर्वाद आशीर्वाद बनवावा लागेल, असा हात बनवावा लागेल, मग त्याची डाय टाकायला लागेल आणि नंतर मग त्याच्यातून पीस काढावं लागेल.
बरोबर, ओके, अच्छा,
मातीमध्ये कसं आपण जर हात असा काढला तर तो असा करू शकतो किंवा याची पोझिशन आपण चेंज करू शकतो.
हां, खाली वर दोन तीन इंच इकडे तिकडे फिरू शकतो.
अगदी अगदी हो. पण ह्याच्यामध्ये तसं नाही करू शकत. ह्याच्यामध्ये आपल्याला पहिले साचा करावा लागेल आणि मग नंतर पीस करावं लागेल आणि मग त्याचं त्याची मूर्ती घडवावी लागेल.
ओके, म्हणजे माझं एक स्वतःचं मंडळ आहे समज, आणि मला सहा फुटाची मूर्ती मला हवी तशी बनवायची, माझ्याकडे एक फोटोग्राफ आहे जो मी तुझ्याकडे घेऊन आलो, तर मातीची मूर्ती बनवताना इकडे तिकडे तुम्ही तशी मूर्ती बनवू शकत होता.
हां हां बरोबर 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 हो.
ही लग कागदी लगद्याची जेव्हा आपण मूर्ती बनवतो तेव्हा ॲज it is पहिला तुला तसाच्या तसा साचा तयार करायला लागतो.
हम्म. साचा बनवावा लागतो. बरोबर बरोबर. आणि साचा बनवणं म्हणजे मेहनत आहे, त्याच्यामध्ये मातीकाम करावं लागतं, मग त्याचे मोल्ड बनणार आणि याच्यातून मग मूर्ती निघणार पेपरची.
बरोबर बरोबर. म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या माणसा ज्या मंडळांना जर जशीच्या तशी तुमच्या आवडीनुसार जर मूर्ती बनवायची असेल तर आत्ताच, म्हणजे आता एप्रिल महिना संपत आलेला आहे, तर आता लवकरात लवकर जर तुम्ही ऑर्डर दिली तर पॉसिबल होईल तुमच्या आवडीनुसार मूर्ती बनवणं.
हम्म. आवडीनुसार. बरोबर बरोबर, तरच पॉसिबल आहे. हां नुसार मी तर म्हणतो
अदरवाईज की तुमच्याकडे जर असतील तर त्या मूर्त्या तुम्हाला चॉईस कराव्या लागतील.
ऑब्विसली, पण मी तर म्हणतो एप्रिल जी ही जरी हा जरी महिना आपण घेतला ना तरी पण तो खूप लिमिटेड पिरियड झाला आपल्यासाठी.
बरोबर
कारण का असं बघायला गेलं तर मुंबईमध्ये खूप मंडळ आहेत, महाराष्ट्रात खूप मंडळ आहेत, प्रत्येकाची जे हौस मौज आहे ती प्रत्येक मूर्तिकार पूर्ण नाही करू शकत.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे हे जर बघा बघायला झालं किंवा एखाद्याला ऑर्डर द्यायची असेल तर नोव्हेंबरपासून द्यावी लागेल, तर कुठे जाऊन एक वीस ते पंचवीस प्रमाणामध्ये किंवा पन्नास प्रमाणामध्ये आकड्यामध्ये आपण मूर्त्या बनवू शकू.
बरोबर. अच्छा, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जर तू ऑर्डर दिली तर तुझा जर सव्वीसचा गणपती तर दोन हजार सव्वीसचा गणपती तुला भेटू शकतो.
सव्वीसला भेटेल आपल्याला. हो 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 भेटेल. ते पण खूपच लेट आहे.
म्हणजे मे पण आता हा खूपच लेट आहे.
ते पण मंडळाच्या आवडीप्रमाणे, म्हणजे त्यांची जी पोझिशन असेल, त्यांचा जे बॅकग्राऊंड असेल, जी काय असेल, जो का अवतार असेल, जे काय असेल, त्याची सगळी तयारी आपल्याला नोव्हेंबरपासून करावी लागेल, तर ती त्यांना सव्वीसमध्ये भेटू शकेल.
ओके, अच्छा, बरोबर बरोबर,
आत हो, आता जे काम चालू आपल्या ऑलरेडी काही डन ऑर्डर आहेत त्यांचं आपण काम करत आहोत.
कारण आपल्याला सुरुवातीपासून त्याचा मोल्ड बिल्ड सगळं बनवायचं. अच्छा, ओके
बरंच आपल्या मूर्त्या ज्या पेपरच्या आहेत त्या आपण बाहेरगावी पण कुठे कुठे ट्रान्सपोर्ट करतो, बाहेरगावी पण आपल्या मूर्त्या जातात, त्याप्रमाणे आपण आता तयारी केली आहे,
ओके, तर त्याचं आता काम चालू आहे आपलं.
चालू आहे.
आकाश, आपण आता मोल्ड बघितला, मोल्डच्या नंतर आता आपण कागदी लगद्याकडे वळूया.
हो बरोबर
जशी गणपतीची मातीची मूर्ती बनवायला माती लागते, तशीच कागदी लगद्याची मूर्ती बनवायला कागदी लगदा लागतो.
बरोबर बरोबर कागद बरोबर,
तर आता तुझ्या हातात आहे हा मातीसारखा दिसणारा कागदी लगदा आहे.
कागदी लागल्या बरोबर.
अच्छा, तर या कागदी लगद्यासाठी काय काय प्रोसेस असते?
ह्याच्यामध्ये आपण चॉक पावडर ज्याला की व्हायटिंग बोलतात तिचा यूज केलेला आपण. ह्याच्यामध्ये आपण व्हायटिंगच्या जागी मातीसुद्धा यूज करू शकतो.
बरोबर बरं,
दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जे नॅचरल इन्ग्रेडियंट आहेत, वनस्पतींचे जे डिंक आहेत ते आपण यूज केलेले आहेत.
अच्छा, ओके,
जर छोट्या मूर्ती आपल्याला हव्या असतील तर त्याच्यामध्ये आपण नॉर्मल जो आपला खायचा डिंक येतो तो सुद्धा यूज करू शकतो.
अच्छा,
पण आपलं जे काम आहे ते चार फुटापासून बारा फुटापर्यंतच आहे, त्यामुळे कमीत कमी एक दोन ते तीन वनस्पतींचा डिंक आपण याच्यामध्ये यूज केलेला आहे, जेणेकरून त्याला भक्कमपणा येईल, त्याची स्ट्रेंथ वाढेल, त्याप्रमाणे आपण यूज केलं आहे.
बरोबर, ओके, बरोबर,
दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण कागद यूज केलेला आहे.
अच्छा,
कागदमध्ये पण असं आहे की आपण ह्याच्यामध्ये पुठ्ठा पण यूज करतो आणि जे आपले पेपर आहे ते पण यूज करतो.
अच्छा,
पुठ्ठा ह्याच्यासाठी की शेवटी पुठ्ठ्याला स्वतःचा एक भक्कमपणा आहे, एक कडकपणा असतो, त्याचे बारीक बारीक तुकडे करून जे म्हणजे तो तुम्ही यूट्यूबला बघितलं असेल काही काही ठिकाणी मिक्सरला वगैरे लावून केला जातो, पण कमीत कमीत आपल्याला एक पस्तीस टन एवढं हे मटेरियल बनवावं लागतं, ते त्यामुळे आपण हे सगळं मशीनवरती बनवतो.
बरोबर, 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 अच्छा, अच्छा,
आता ह्याच्यामध्ये चॉक पावडर आहे आणि हा पेपरचा लगदा आहे आपला.
ओके. जो मगाशी आपण बघितला कसा तयार केला जातो.
आता हो बघितला, हां, तर तो मळतात, जशी आपण माती मळतो गावी गणपतीची त्याचप्रमाणे तो मळतात.
ओके, अच्छा, अच्छा,
मग ह्या मळल्यानंतर मग तो आपण थोडा म्हणजे एक त्याचं पाणी सुटण्यासाठी एक पिशवीमध्ये ठेवतो, जेणेकरून म्हणजे आपण माती कशी एक दिवशी मळून आदल्या दिवशी मळतो आणि दुसऱ्या दिवशी वापरतो, त्याच तीच प्रोसेस आहे.
अच्छा, बरोबर, ओके,
त्याचप्रमाणे आपण आधी मळून घेतो, थोडे दिवस ठेवतो, नंतर मग तो वापरतो.
ओके,
वापरल्यानंतर मग आपण अशा भाकऱ्या लाटतो.
अच्छा. म्हणजे एक मला विचारायचं आहे की आता हे काका मळतायत, तर हे मळल्यानंतर ही आता एक भाकरी तयार झालेली आहे, तर ही आता तू पुन्हा प्लास्टिकच्या पिशवीत ठेवणार, गोळा करणार.
हां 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 हो, पुन्हा आपण एकजीव करतो, गोळा करतो आणि ठेवतो, जेणेकरून मग ते अजून मिक्सचर चांगलं होतं, मग ते एक संध होतं आणि याचा यूज आपल्याला चांगला होतो.
ओके, अच्छा, ओके, ओके. आता ही प्रोसेस झाल्यानंतरची पुढची प्रोसेस आपण बघूया.
हां हां आता ती हां ती तो आपण तो यूज केलेला लगदा एक दिवस ठेवलाय, त्याच्यानंतर तो घेतलाय, हो व्यवस्थित एक संध्या झालाय तो.
आता ह्या ताई आहेत त्यांच्याकडे पुढची प्रोसेस चालू आहे, बरोबर ना? ओके, तो मातीचा लगदा त्यांच्या हातामध्ये.
आता ते भाकरी लाटतायत.
ओके, अच्छा,
हां हां हो हो एक दोन ते तीन एम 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 दोन ते तीन एम एम म्हणजे पकडून चाल एक चार फूट, पाच फूट, सहा फूट अशा मूर्तींना आपण एक दोन ते तीन एम एमची भाकरी आपण यूज इनफ होतो.
ही अशी भाकरी लाटून घेतात. साधारण किती एम एम ची भाकरी बनवतात ही? ओके, ती इनफ होते. ओके,
मग जशी मूर्तीची उंची वाढत जाते त्याप्रमाणे त्याचा थिकनेस आपल्याला वाढवावा लागतो, स्ट्रेंथ लागते, त्यामुळे त्याचा थिकनेस आपल्याला वाढवावा लागतो.
वाढवावं लागतं. ओके, तर ही जी भाकरी आपली लाटून झालेली आहे, म्हणजे माती जी आपली लाटून झाली आहे, त्याच्या पुढची प्रोसेस आता आपण बघूया.
हां हो हो ही आता गणपती साच्यामध्ये आपण भरतो आहोत.
अच्छा, आता हा जो साचा आहे तो असे वेगवेगळे साचे आहेत, बरोबर ना?
हां हो खूप हां जसे हो हे हाताचे वेगवेगळ्या प्रकारचे साचे आहेत.
जरा मला दाखवशील तो उचलून? ओके, हा पूर्ण हाताचा आहे.
हा हाताचा आहे, तो पूर्ण हाताचा आहे, हा दुसऱ्या हाताचा आहे, असे वेगवेगळे साचे आहेत.
ओके, अच्छा, गणपतीची मूर्ती बनवताना हाताचा वेगळा, पायाचा वेगळा, त्याचं डोकं वेगळं, शरीर वेगळं, असे सगळे साचे एकत्र करून मग ती मूर्ती तयार होते.
हो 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 बरोबर बरोबर हां
त्यापैकी आता आपण हाताच्या साचेचा आपण बनवतोय तो, बरोबर?
बरोबर. आता ह्याच्यामध्ये कसं आहे लकीदा की पीओपीची ज्या मूर्त्या असतात त्याला हात आपल्याला फिरवा फिरवा करता यायची, शाडू माती पण त्यामध्ये फिरवा फिरवा करायची यायची, म्हणजे आपण पाठच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्याला हाताची पोझिशन असेल आपल्याला तसा करता यायचा, पण ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला लिमिटेशन्स आहेत, बऱ्यापैकी लिमिटेशन्स आहेत की जर आपल्याला अशी पोज पाहिजे असेल तर तसा हात परत पुन्हा बनवून बनवावा लागतो, तर ती आपल्याला अवेलेबिलिटी होते की आपण असा हात आपल्याला जशी पोझिशन पाहिजे त्याप्रमाणे आपण मूर्ती बनवू शकतो.
हां, बरोबर, ओके, बरोबर, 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 ओके, पूर्ण साचा बनवावा लागतो तसा. ओके, बरोबर. म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण मातीची बनवायचो त्यावेळेला साच्यातनं हात बाहेर काढल्यानंतर तो हात कसाही वळवता येत होता.
हो, येस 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 आता ह्याच्यामध्ये असं नाही करू शकत आपण, लिमिटेशन्स आहेत.
लिमिटेशन आहे आपल्याकडे.
आपल्याला जशी डाय पहिली बनवावी लागते आणि त्याच्यानंतर मग ते करावं लागतं, मगच तसा पोझिशन आपल्याला हात मिळतो.
ओके, बरोबर. म्हणजे एक साचा बनवला तर त्याच साच्यातल्याच फक्त का करता येणार, तिथे थोडं पण इथे इंचभराचा पण फरक होत नाही.
बरोबर, अगदी अगदी. नाही नाही करू शकत, नाही करू शकत आपण.
तर हा एक त्याच्या मागचा एक ड्रॉबॅक म्हणायला तुमच्यासाठी तुमच्यासाठी
हां, ड्रॉबॅक असं नाही म्हणू शकत, कारण का हे शेवटी इको फ्रेंडली आहे, ह्याला मेहनत घेणं भागच आहे.
बरोबर, नक्कीच,
जिकडे नॅचरल गोष्ट आहे तिकडे मेहनत कलाकाराला घ्यायलाच पाहिजे आणि आपण त्याचप्रमाणे मेहनत घेतो.
बरोबर, अगदी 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 अगदी
आता कस्टमरला पण वेगवेगळ्या पोजेस पाहिजे तर ते आपल्याला देणं भाग आहे. फक्त एवढंच की त्याच्यापाठी मेहनत जास्त आहे.
बरोबर. मेहनत जास्त आहे, बरोबर, आणि त्याच्यामुळे खर्चही तेवढा जास्त आहे.
अगदी अगदी, खर्चही तेवढंच जास्त आहे.
ओके, तर मित्रांनो बघताय तुम्ही की या ठिकाणी या ताई जो जी भाकरी काढलेली, जो बारीक लेअर बनवलेला त्याची जोडणी करताय.
हो, तो त्याने जॉईन केलं. आता हा एक ही ही जी लाईन आहे ती आणि खालचं मिक्सचर, खालचा पेपर
ओके, हां,
एकदम मॅच झालं पाहिजे,
अच्छा,
हां एकदम जॉईन करून
मॅच झालं पाहिजे.
ओके.
घेतात, मॅच करून घेतात.
मग इथे ह्या सगळ्या जोडणीसाठी जसं आपण गावी पण बघितलं किंवा तुझ्या मुंबईच्या कारखान्यात बघितलं की जिथे आपण काथ्याचा वापर करत होतो, तर इथे काथ्याचा वापर केला.
हम्म. हम्म. इकडे काथ्याचा वापर होतो. काथ्याचा वापर हा होतो कारण का ते पकडून राहतं, ताकद भेटते काथ्याने, तर तो पण होतो.
बरोबर बरोबर.
आता हे मटेरियल यूज झाल्यानंतर आपल्या हां ह्याच्यामध्ये काथ्याची लेळी अशी आपण यूज करतो. जसं काकी दाखवतील आता कसं यूज करतील ते.
अच्छा, ओके.
याच्यामध्ये टाकायचं, असं प्रेस करायचं.
अच्छा, हे काथ्या तुम्ही प्रेस केला आतमध्ये.
हां,
ओके, म्हणजे ते सगळे एकजीव होत आहेत,
म्हणजे असं.
हो
एकजीव होत आहेत. बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो बघू शकता तुम्ही, मला एक हे दाखवा ना, ती काथ्याची नळी बनवलेली. ओके, ही काथ्याची नळी आहे आणि त्याच्यामध्ये काथ्या वापरलेल्या आणि वर पुन्हा ते कागदी लगद्याचाच आवरण लावलेलं आहे काथ्यावर.
हां हो, ह्याच्यामध्ये काथ्या वापरला जातो. हो, परत आवरून. आता हा आपला हात एक भरून झालेला आहे.
ओके,
आता ह्याला आपण बॉर्डर केली आहे, जशी आपण गावच्या साच्यांना बॉर्डर करतो, जेणेकरून हे पीस आणि पुढचा पीस जॉईन होईल, हे बॉर्डर एकमेकांना चिटकेल, मग ते जॉईन करावं लागतात आणि मग एक आपला प्रॉपर हात रेडी होईल.
बरोबर. ओके, बरोबर बरोबर.
आता हे ह्याचे
म्हणजे हा एक एक अर्धा पीस आहे हाताचा, ह्याला अजून दोन तीन पीस जोडले की अखंड एक हात तयार होणार.
हो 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 दोन पीस, म्हणजे हा एक पुढचा पंजांचा पीस, एक नंतर फोरमचा आणि नंतर हा दंडाचा पीस, हे तीन पीस ह्याला लागतील.
ओके, अच्छा,
आता ह्याच्यानंतर पुढची प्रोसेस आहे की याला आपण एक पेपर लावून घेतो, जेणेकरून त्याला परत एक कडकपणा भेटावा.
ओके, कडकपणा यावा.
हां, म्हणजे
ओके. आणि मग पेपर लावल्यानंतर मग ते तीन पीस तू जॉईन करतो.
हो, तीन पीस जॉईंट होतात. त्याच्यानंतर परत आपण पेपर घेऊन हे जे लाईन म्हणजे आपण आतमध्ये गावी बघितलं असेल मातीत हात टाकून प्रॉपर परत एक ती लाईन फिलअप करून घेतो, माती बनवून घेतो.
बरोबर. ओके.
त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये पण सेम प्रोसेस आहे. परत आपण हात घालून अख्खी लेई जॉईन करून घेतो, जेणेकरून हात परत अखंड भेटतो.
ओके. अखंडभर.
हो. आता हा सहा फुटाच्या मूर्तीचा चेहरा आपला.
अच्छा.
आता फायबर डायरमधून आपण तो रिलीज करतोय.
ओके.
आता हे नट ओपन करतायत. नट ओपन केल्यानंतर आपण बघू की कसा चेहरा आपला येतो पेपरमध्ये.
अच्छा. नक्कीच नक्कीच. मग आकाश, जसा हात आपण तीन चार पार्टमध्ये जोडला तसंच हा चेहरा पण देखील तीन चार पार्टमध्ये जोडला जातो आणि मग त्याचा एक पूर्ण अखंड चेहरा तयार होतो.
हां, हो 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 हो.
तर हे आता असं जोडणी झालेली आहे. साधारण ह्याला सुकायला किती वेळ लागतो?
आता आपण तीन दिवस उन्हामध्ये ठेवला.
अच्छा.
हां, तरी पण कसं असतं, थोडं जिकडे डिंक असतं किंवा जो गम असतो आपला तो कुठे कुठे जिकडे जॉईंट असतो तिकडून बाहेर पडायचा शिल्लक असतो, त्यामुळे पटकन पीस रिलीज रिलीज नाही करू शकत आपण.
ओके. बरं. बरोबर.
जरी त्याला तीन दिवस गेले तरी पण एक एक पार्ट ओपन करून एक एक पार्ट म्हणजे एक एक फायबरचा पीस आपल्याला काढावं लागतं.
हां. ओके.
म्हणजे जसं जसं कडक होत जाईल तसं तसं एक एक पीस निघतं.
ओके. तसं तसं एक म्हणजे टोटल म्हणायला चार पाच दिवसाची प्रोसेस सारखं.
मग ऑब्व्हियसली, कारण का तीच खरी मेहनत आहे पेपरची, की पेपरच्या मध्ये टाइम लागतो.
बरं, दुसरी गोष्ट, आता हात जर पीस आपण मातीचा बनवला असता तर तो किती दिवसात आपण ओपन करतो?
हां, मातीचा तर लवकर होतो, कारण का आपण जर आपली पीओपीची डाळ असेल ती आपण रिलीज करू शकतो. पण मातीची मूर्ती सहा फुटाची बनणं आणि ती तिची इकडून तिकडे देवाणघेवाण करणं म्हणजे ट्रॅव्हलिंग करणं हे खूप कठीण होऊन खूप कठीण आहे.
हेवी होते.
हेवी पण आणि मंडळांना उचलणं कठीण होऊन जाईल आणि मातीला कुठेतरी दुखापत होण्याची शक्यता असते.
बरोबर. बरोबर, डॅमेज होतं. ओके.
पण पेपरला एवढा कडकपणा असतो, मूर्तींना कडकपणा असतो आणि हलके असतात.
बरोबर.
आता सहा फुटाची जरी मूर्ती असेल तरी पण चौघांमध्ये मूर्ती उचलली जाऊ शकते.
बरोबर.
ती सहा फुटाची जर मातीची मूर्ती असेल तर आपल्या गावी माहिती आहे की किती जणांमध्ये उचलली जाते.
नक्कीच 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 नक्कीच.
आता हा आपण जे चेहऱ्याची आहेत फायबरची बिसं ती ओपन केलेत, त्याच्यामध्ये कुठे कुठे असं पाणी आलेलं आहे,
ओके. अच्छा, ओला दिसतोय.
ओला दिसतोय, कारण का जे पाण्याचं प्रमाण असतं ते उन्हानं सुकल्यामुळे इकडे तिकडे हलतं.
ओके. हां. ओके, पण हा आपण आता तीन दिवसानंतर ओपन केलाय.
त्या हो, तरी पण ती नाही सुकत.
तीन दिवसाने ओपन करून सुद्धा. ओके.
हो, तरी सुद्धा नाही सुकत. जरी आता ही जेवढी हीट आहे मुंबईची एवढ्या हीटमध्ये पण ते नाही सुकत, मग त्याच्यासाठी ते ओपन करून ठेवावं लागतं.
ओके. बरोबर.
आता ह्याच्यानंतर हा ओपन केला तर एका दिवसामध्ये आपल्याला तो उद्या सकाळी मिळून जाईल आदल्याच्या हीटमध्ये.
बरोबर.
मग ती पाट
मग आता हा ओला असल्यामुळे मागचा पार्ट आपण काढत नाही आहोत.
हो नाही काढत.
ओके, मग तो आता पुन्हा उन्हात ठेवणार आणि साधारण उद्या परवा आपण तो उद्या रिलीज करणार.
हो, उद्या उद्या एवढे एवढं जर रेडी असेल आणि जर मग एक दिवसात आपल्याला ऊन भेटलं त्याच्यामध्ये तो इझी रिलीज होऊ शकतो.
ओके. अच्छा,
आता हे सहा फुटाची मूर्ती आहे, धड आहे.
मूर्तीचं धड आहे.
हो, आता खूप जणांचा बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की पेपरची मूर्ती म्हणाले की ती नाजूक आहे, पण ही मजबूत आहे, प्रॉपर मजबूत आहे, कडक.
ओके. अच्छा. ओके, म्हणजे मजबूतीला पण एकदम जबरदस्त कडक आणि वजनाला पण हलकी येते.
हा, प्रॉपर मजबूत आहे, ह्याला काय होऊ शकत नाही, वजनाला पण हलकी आहे. आणि ह्याचं कसं जर आपण ह्याला आपण कास्टिंग बोलतो, हे जर आपण आधी रेडी करून ठेवलं त्याला काही हानी पोचू शकत नाही.
बरोबर. अच्छा.
फक्त ह्याचा एक एक केला पावसापासून आणि पाण्यापासून आपल्याला सांभाळून ठेवावं लागेल.
ओके.
हे जर आता आपण म्हणू तर पुढच्या वर्षी सुद्धा आपण यूज करू शकतो याचा.
अच्छा.
हो, फक्त त्याची जपणूक व्यवस्थित केली पाहिजे.
ओके.
दुसरी गोष्ट, ह्यांना कसलाही त्रास नाही, मुंगी किडा वगैरे वायू वगैरे ह्याला काय लागू शकत नाही, कारण का आपले नॅचरल इन्ग्रेडियंट आहे सगळे, जे काही ते सगळं नैसर्गिकच आहे, त्यामुळे त्याला त्रास का होऊ शकत नाही किंवा का कोणती हानी पोचू शकत नाही.
बरोबर. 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 अच्छा,
फक्त एवढंच की पाण्यापासून याला सांभाळून ठेवावं लागतं.
म्हणजे तुम्ही यावर्षी जर बनवलेली धड आहे किंवा इतर पार्ट्स आहेत, बॉडी पार्ट आहेत, ते तू पुढच्या वर्षी पण वापरू शकतोस, ते वाया नाही जाणार.
हां, हो, बरोबर बरोबर, अजिबात वाया नाही जाणार. मगाशी आपण सहा फुटाची जी मूर्ती बघितली त्याचप्रमाणे बारा फुटाची आहे.
ओके.
बारा फुटाची ही आपली कास्टिंग रेडी आहे.
अच्छा.
ह्याची तयारी ही आता या वर्षीसाठी आहे, दोन हजार पंचवीससाठी तयारी आहे, पण ती आपण आधी जानेवारीपासून सुरुवात केली आहे.
अच्छा. ओके, पण हे ऑर्डरचे आहेत की तू बनवणार?
ऑर्डरचे आहेत, ऑर्डरचे आहेत.
ऑर्डरचे आहेत.
हो
ओके, तर ही बघा आतून देखील मजबूत मजबूतीसाठी आपण एक्स्ट्रा त्याच्यावर कागद वर्क पण केलेलं आहे ना, म्हणजे बांबूचे सपोर्ट दिल्यामुळे आणि एकदम मजबूत आहे धनाधन.
हो, आणि बांबूचे सपोर्ट दिले आहेत आपण त्याला. हो हो,
पण आकाश, आता मला सांग की आता हा व्हिडिओ आल्यानंतर आपण व्हिडिओ पण लवकर टाकतोय, तर माहिती नाही किती लोक बघतील आणि किती ऑर्डर्स येतील याच्यातनं, पण आता आपण ऑर्डर घेणार का?
हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर. आपण ऑर्डर घेऊ, पण ते पाच फुटापासून एक जवळजवळ आठ फुटापर्यंतची ऑर्डर आपण ॲक्सेप्ट करू शकतो.
बरोबर.
कारण का हा महिना येतो आता आपला एप्रिलचा आहे, मेपर्यंत पुढच्या महिन्यापर्यंत आणि जूनपर्यंत जो पावसाळ्याचा सीझन चालू होणार, नंतर मग मंडळ आली नाही घेऊ शकत, त्यामुळे जी साईज आहे त्यापर्यंत आपण ऑर्डर घेऊ शकतो आठ फुटापर्यंतच्या.
बरोबर. बरोबर. ऑर्डर आपण नाही घेऊ शकत. बरोबर. ओके.
आता आता आपण मूर्तीला जॉईन करत आहोत.
अच्छा,
हां
तर हे जे आता वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले पार्ट आहेत ते आपण धडाला जोडण्याचं काम करतोय.
हां हो
ओके, तर आता ही जी जोडणी आहे ही कागदी लगद्याने आपण आता जोडत आहोत.
हो हो
जसं कागदी कागदी लगद्याची आपण भाकरी बनवून त्याचे मोल्ड काढले, तसंच तोच कागदी लगदा आपण जॉईंटसाठी वापरतोय.
हं. हां बरोबर.
ओके,
म्हणजे ते जॉईन करण्याची पद्धत वेगळी आहे.
अच्छा अच्छा, ओके
ही भाकरी केली आहे, आता ह्याच्यामध्ये आपण काथा मिक्स करतो. काथा मिक्स करून ह्याला इकडे जॉईन करणार आपण.
ओके
आणि जसा जेवढा आपला हात जातोय जिथपर्यंत ताकद म्हणजे इथपासून इथपर्यंत आपण अख्खा तो एक संध करून घेणार.
ओके, अच्छा, ओके,
आणि नंतर मला आपण एक दोन ते तीन दिवस सुकायला देतो, जेणेकरून तो, तो पेपर सुकून तो हात कडक होऊन तो हात जॉईंट होतो.
अच्छा, ओके,
आता हा आपला जॉईन करून झालेला आहे, पण हा सुकायला एक कमीत कमी दोन ते तीन दिवस जाणार.
बरं,
जसा ऊन असणार, जशी हीट असणार त्याप्रमाणे सुकायला दिवस जाणार.
अच्छा, ओके, अच्छा,
हा सुकल्यानंतर जी ही मधली लाईन दिसते, जो जॉईंट दिसतोय, ही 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 हा ही परत आपण तो लगदा घेऊन, हा म्हणजे जो लगदा असतो आता मी दाखवतो तुम्हाला, हा भरून असा परत अख्खा जॉईंट भरला जातो असा असा.
ओके, अच्छा, ओके, हां, अच्छा. पण त्याच्या त्याच्यासाठी तीन दिवसाची आधी प्रोसेस आहे.
त्याच्यात ती दोन ते तीन दिवस तो हात सुकावा लागेल. सुकल्यानंतर मग परत त्याच्यामध्ये कागदी लगदा भरून त्याला ती फिनिशिंग होते.
हे प्रत्येक गोष्टीत हा कागदी लगद्यासाठी वेळच लागतो आणि म्हणून कागदी लगद्याची मूर्ती बनवायला देखील खूप वेळ जातो.
वेळ लागतोच. हो बरोबर.
तर आपल्याबरोबर ज्येष्ठ मूर्तिकार राणे काका देखील आहेत, त्याच्याप्रमाणे ज्येष्ठ मूर्तिकार आणि नेपथ्यकार अंकुश कांबळी देखील आहेत. नमस्कार काका, तुमच्या दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे. जर हे क्षेत्र बघितलं की नाट्यक्षेत्र असू दे, कलाकारी क्षेत्र असू दे आणि मूर्तिकार क्षेत्र असू दे, तर याच्यामध्ये एक अजून एक नाव होतं ते म्हणजे लवराज कांबळी, आणि कुठेतरी त्यांच्या आठवणी आजही ताज्या ठेवल्या जातात. तर तुम्ही काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, लवराज कांबळे माझ्याबरोबर म्हणजे जवळजवळ सतरा अठरा वर्ष माझे एकदम खास आणि जवळचे संबंध.
बरोबर,
आणि कधी गेलो कुठं काय कुठलंही काम असून दे किंवा त्याला एखादी गोष्ट बोलायची असेल तर अवश्य आमच्या गणेश आर्ट कारखान्यामध्ये यायचे, बसायचे. कधी त्यांनी कुठला भेदभाव नाही केला. आणि त्यांचे बंधू आता अंकुश कांबळी आणि त्यांचा मुलगा आकाश कांबळी, काही गोष्टी अशा घडायच्या होत्या त्या आता माझ्याबरोबर नाही आहेत, पण मला असं आता कुठं जाणवत नाही की मला माझ्याबरोबर ते आहेचच नाही असं.
बरोबर.
ते आता असं वाटतं की तेच माझ्याबरोबर आहेत. तर ते त्यांनी जिवंत ठेवलं, ते त्यांचे पण मी भरपूर आभार मानतो.
नक्कीच नक्कीच. बरोबर.
आणि त्यांना बोललो मी, तुम्हाला जे काय करायचं असेल इको फ्रेंडली तर तुम्हाला माझं ह- शंभर टक्के नाही हजार टक्के सहकार्य असेल आणि ते तुम्ही करू शकता.
नक्कीच. बरोबर. बरोबर.
आता राणे काकांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभार मानतो. कारण आज मुंबईत आम्हाला जागा नव्हती, तर आकाश म्हणाला की कुठेतरी जागा बघणे आवश्यक आहे, तर ती राणे काकांनी उपलब्ध केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. बरोबर.
आणि त्यामुळे आम्ही हे इको फ्रेंडली गणपती करण्यासाठी तयार झालेलो आहोत आणि हे ही परंपरा आता इको फ्रेंडलीची आम्ही अशीच चालू ठेवणार.
Ganpati bappa morya.
त्याला Morya.
तर ही कागदाची मूर्ती आहे, ही हलकी आहे, आपण मुव्हेबल केली. आता ही कुठेही आपण नेऊन जाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे मगाशी जसं तू सांगितलं की कागदाची मूर्ती जशी मजबूत होते तशीच ती हलकी देखील होते.
हां हां हलकी सुद्धा होते.
आता जर तुम्ही आपला माघी गणपतीचा जरी व्हिडिओ लोकांनी बघितला असेल तर त्यांना कळलं असेल की एवढीच मूर्ती आपण गावाला तारकदादा मातीची बनवतो आणि ती मूर्ती उचलण्यासाठी जवळजवळ सात ते आठ लोक त्याच्यापेक्षा अधिक लागतात, पण हीच कागदी लगद्याची मूर्ती तेवढ्याच साईजची उचलायला फक्त दोघांनी उचललेली आहे.
बरोबर. बनवतो. हो हो हो. बरोबर. बरोबर.
आणि हे पण तितकंच महत्त्वाचं आहे, तुम्ही कुठेही दोघे जणांनी उचलून ती मूव्ह करू शकता.
नेऊ शकता.
तर आकाश, आपल्या या कारखान्यामध्ये कागदी लगद्याच्या murtya कशा प्रकारे तयार केल्या जातात त्याची संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे.
बरोबर.
आता या मूर्त्यानंतर पेंटिंगचं कामाला जातील, पण या सगळ्या गोष्टी लवकर दाखवण्याचं कारण एवढंच आहे की कागदी मूर्त्या बनवण्यासाठी वेळही तितकाच लागतो.
हो. वेळ खूप आहे, मेहनत खूप आहे, सगळंच खूप आहे.
बरोबर. त्याच्यामुळे आपण काम हे अर्ली डेटमध्ये चालू केलेलं आहे आणि तरी आता एप्रिल उजाडलेला आहे, म्हणजे एप्रिल मे उजाडणार आता.
लवकरात लवकर चालू करू. बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
दुसरं गोष्ट म्हणजे आता या ज्या मूर्त्या जर कुठल्या मंडळांना खरेदी करायच्या असेल ऑल ओव्हर महाराष्ट्रात ना कुठेही, तर तुम्ही तिकडे सप्लाय देऊ शकता,
ऑल ओव्हर महाराष्ट्र. जर जी महाराष्ट्रातली जी महाराष्ट्रातली मंडळ आपल्याकडे बघत असेल किंवा ज्या इन्क्वायरी येतील त्यांना त्यांना इकडे येऊन पहिली बुकिंग करावं लागेल, पण त्यांना इकडून ऑल ओव्हर महाराष्ट्र डिलिव्हरी भेटू शकेल भेटू शकेल.
भेटू शकते. ओके. दुसरी गोष्ट म्हणजे जरी मूर्ती पाच फुटाची असू दे किंवा आठ दहा फुटाची असू दे तरी तुम्ही यावर्षी त्यांना मूर्त्या देऊ शकता,
बरोबर. हो, आपण आठ फुटापर्यंतच्या मूर्त्यांची डिलिव्हरी ऑल ओव्हर महाराष्ट्र देऊ शकतो देऊ शकतो.
देऊ शकतो. ओके. सो खूप चांगली माहिती तुझ्याकडनं मिळाली.
नक्कीच.
नक्कीच लवकरात लवकर लोक तुझ्याशी संपर्क करतील आणि या पर्यावरणपूरक मूर्त्या यावर्षी गणेशोत्सवासाठी वापरतील.
नक्कीच. नक्कीच.
तुला आणि तुझ्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच. जय मालवणी.
तर मित्रांनो, या कागदी लगद्याच्या murtya कशा प्रकारे तयार केल्या जातात हे तुम्ही पाहिलात. आता तुम्ही एक तुम्हाला देखील एक प्रश्न पडला असेल की या सगळ्या गोष्टी लवकर दाखवण्याचं कारण काय आहे, कारण जनरली आपल्या गणपतीचे जे व्हिडिओ आहेत ते गणपतीच्या एक दीड महिना अगोदर येतात, पण हा व्हिडिओ इतक्या लवकर का आला तर त्याचं कारण हेच आहे की व्हिडिओ तुम्ही जर पाहिलं असेल तर कागदी लगद्याच्या murtya बनवण्यासाठी लागणारा वेळ हा फार जास्त असतो आणि त्याच्यामुळेच ह्याची तयारी फार अगोदरपासून केली जाते आणि म्हणूनच आजचा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला घरगुती गणपतीसाठी किंवा तुमच्या मंडळांसाठी जर Kagadi lagdyachya murtya पाहिजे असेल तर आकाशचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे, त्याचप्रमाणे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपण देत आहोत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.